दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी तीन वाजता इंदिरा चौक येथे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची विराट अशी सभा आयोजित करण्यात आली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना जाहीर आवाहन आहे की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या या जाहीर सभेला प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं, ही आपल्याला सर्वांना माझी पक्षाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
मुख्यमंत्र्यांनी आता ते मुंबईमध्ये त्याची जे- त्यांची जी जागा आहे त्या जागेवरच त्यांनी खासदार त्या ठिकाणी निवडून आणावं. हिंगोलीचं काही त्यांचा काही विषय नाही, कारण हिंगोलीमध्ये ऑलरेडी वंचित बहुजन आघाडी निवडून आलेली आलेली आहे आणि मैदान समोर आहे. घोळशी घोळसू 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 घोळ याला आपटल्याशिवाय राहणार नाही. किती मोठे राहू द्या, पैसे असेल यांच्याकडे, सत्ता असेल यांच्याकडे, यांच्याकडे सगळं जरी असलं तर माझ्याकडे बुद्धिजीवी माणसं आहेत, वैचारिक माणसं आहेत आणि माझ्याकडे दीनदलित, शोषित, पीडित, बहुजनवादी आणि अं, सर्व जाती धर्माचे लोक असल्यामुळे मला घाबरून जायची काही एक गरज नाही.